बाबांची आवडी का?
आजीला कोणती चांगली दिसन?
सगळे चांगले दिसत.
सगळ्या चांगले दिसतात.
बाबा माहिती आहे, बरं काय म्हणलं बरं भाकर नाही वाढायची.
तुला आवडते ते घालतं का? आ असं काय गुलाबजाम आणले काय परत बोलवायला? आजी लपून आणणार गुलाबजाम, जसं लपून आणणार तसं आजी अशी साड्या लपून आणणार.
माझा रोल बघ कसा.
पहिला ते गॉगल काढा आता, बस झालं.
लवकर आवरा, लय झाल्यात. कोणती कोणती नेसू?
चला, चहा करून लागतं का तुम्ही?
बनव बाबा. बाबा काय ती
काय करतात? साड्या बघतात काय?
लागण साडी बघत होती. मी म्हणलं काय आहे त्याच्यात?
काय?
बाबा म्हणतात काय आहे त्याच्यात?
बाबा आणली साडी आईला, बघ मग.
आजी, तुम्हाला साडी आणली आहे.
मला साडी आणली काय त्यांनी? त्यांनी आणली काय साडी?
हा मग कशी वाटती?
लय भारी.
हा.
लय भारी.
भारी का?
बाबाची चॉईस आहे ना?
हा.
बाबाची चॉईस.
घाला मग.
मग काय उद्या नेसन.
नेसून दाखवा बाबाला.
आता काय खरं आहे का? आता दुसरी साडी आहे अंगावर.
हो का?
आई, पण तू नेमकं बर्थडे दिवशी कुठे गेली तू? आई नव्हती ना हॉटेलवर जेवण करायला.
बाबाला घेऊन गेलतो. आता परत परत नेऊ आजीला.
लग्नाच्या दिवशी. लग्नाला नव्हती गेली का तिकडे पोरी संग?
तुला कोणती आवडती ग साडी? ही भारी, ही मला पण हीच आवडली.
बाबाला ना कोणती आवडली?
बाबा ती बघत होते.
बाबांची आवडी का?
आजीला कोणती चांगली दिसन?
सगळे चांगले दिसत.
सगळ्या चांगले दिसतात.
बाबा माहिती आहे, बरं काय म्हणलं बरं भाकर नाही वाढायची.
काय व्हिडिओ काढायची ना आता?
चला व्हिडिओ काढू, चला आता. आपण पुढे कॅमेरा पण.
<laughs> कॅमेरामॅन इकडे आहे.
बापू कुठे गेला?
माईक दे.
माईक घ्या.
बापू कुठे?
बापू येते ते.
फोनवर बोलते संस्कृती.
बाबा कधी बाबा वाचते ना बरोबर.
हे वाचा.
ओ सर ना.
तुम्ही पहिले तो गॉगल काढा.
पुष्पराज.
तुम्ही काढा ना.
नाही नाही, गॉगल गॉगल वरतीच.
आणि लुगडी जरी कोणची कोणची नेसू सांग बाई, लय लुगडी झाली.
काय झालंय?
पत्रा लय झाल्यात.
कोणती भजी नेसू?
तुम्हाला जे आवडते ते घाला. बनायचं बाबाला जे आवडते ते घाला.
बाबाच्या मनावर.
हा, बाबाला आवडते ते घालतात का? आ, असं काय गुलाबजाम आणले काय परत बोलवायला? एकटं एकटंच खातात.
बस रे. या आले बापू.
आले बापू, चला.
हो, चला.
उरका, उरका, चला.
बापू, बापू आले, बापू आले.
घ्या.
चला रे, वर का टाइम होती, चला माझ्या खतरनाक रोल आहे आता.
हा, हा, चला.
चला चला.
चला, acting.
शॉपिंगला चला.
नका शायनिंग खाऊ.
चला.
घ्या आपले आज शॉपिंगची व्हिडिओ ना.
चला जोरा.
त्या तुमच्या दोन आहे त्यांच्या.
चला, बाय बाय.
साडेच काढे.
मग साड्यांवरच व्हिडिओ आहे बाबा आज.
साडीवर आहे, साडी.
हा.
बरं बरं, चला ना, उशीर होतो, चला.
हा, चालेल, चला करा ते ब्लॉग बंद करा आणि व्हिडिओ घ्या, चला आता.
आई, सांग तू यांना.
काय?
आवरायला.
आवरा लवकर.
लवकर आवरा, आवरा लवकर.
इकडे बघून सांग.
लवकर आवरा.
बाबा, तुम्ही सांगा लवकर आवरायला.
हा, लवकर आवरायचं.
बरं, चला.
आवरून बाबा मगाशीच म्हणले.
उठा ना तुम्ही.
कोण कुठं बसणार आहे?
कोणीच उठा ना लवकर.
तुम्हीच उरकत नाही ना आम्हाला.
चला चला.
बापू तिथं बसा.
कुठं?
बापू तिथं बसते. आपण इकडे जायचं, शॉपिंगला जायचं आता.
पिशव्या धरायला.
पिशव्या नाही, असंच घेऊन गेलो, काय करणार? आजी अशी लपून, आजी लपून आणणार गुलाबजाम जसं लपून आणणार तसं आजी अशी साड्या लपून आणणार.
कुठं आणायची? तिकडून काय?
तिकडून आणायची.
बरं, चला.
करा ना ब्लॉग बंद करा.
बाय बाय करा.
झाली का व्हिडिओ काढून?
हा.
व्हिडिओ काढून झाली?
झाले बाई व्हिडिओ काढून.
आजीने बोलले का डायलॉग?
आई, तो डायलॉग काय होता, सांग.
डायलॉग काय होता तुमचा?
माझ्या लुगड्याचा.
हा.
लुगड्याचा.
कसं लुगडं?
नऊवारी साडी.
माझा रोल कसा होता?
आजी बोलती का बरोबर आता? होय बाबा?
हा.
आजी डायलॉग म्हणते का?
हा.
म्हणते ना? हसायला येतं का तुम्हाला?
हा.
चला, चहा प्यायचा का?
माझा रोल बघ कसा होता.
पहिला ते गॉगल काढा आता, बस झालं, द्या ठेवून.
आई, सांग तिला.
फेकून दिली.
फेकून किती बाबा?
काय होतं मग फेकून दिलं तर?
कुठल्या कळण का?
चला, चहा करून लागतं का तुम्ही?
बनव बाबा. बाबा, काय ती?
अद्रकचा करू?
आकर कसं बन.
ठीक आहे, बाय.